काय गो रसिका, काय करतस?
काय नाही गो, पण हळद काढलाव ना, ती साफ करतोय, उकडूची आहे ना म्हणून.
राम राम मंडळीनो, मी रुदाली आणि स्वागत आहे तुमचा आजच्या व्लॉगमध्ये. तर मंडळीनो, विषय असो, आम्ही ना जून महिन्यात Amchya आगरात हळद लावला होता कलमांच्या मध्ये. तर ती आता काढून झाली आमची, पूर्ण तयार झाल्यामुळे सगळी काढला हळद आणि त्याची नेक्स्ट प्रोसिजर आता आम्ही करणार आहोत. म्हणजेच काय, तर त्याच्यावरती प्रक्रिया करूची आणि त्याच्यापासून हळदीची पावडर बनवायची. तर मंडळीनो, तुम्ही मार्केटमध्ये जी हळद खातास ना, ती थोडीफार भेसळयुक्त असतात, त्याच्यामुळे त्याचा रंग थोडं पिवळसर असता आणि जी ओरिजिनल हळद असता ना, गावठी हळद, तिचा रंग ह्यो ऑरेंज कलरमध्ये येता, ऑरेंज पिवळसर असता. तर आमची हळद ही प्युअर ऑर्गॅनिक हा आणि प्युअर गावठी हळद हा, त्याच्यामुळे ती कशी बनता, कशा त्याच्यासाठी काय काय करूक लागता काढल्यानंतर, ती सगळी प्रोसिजर तुमका आजच्या ब्लॉगमध्ये बघू भेटणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मंडळीनो, विषय असो, Amchya आगरातली हळद ना पप्पांनी, मम्मीन आणि छोट्या बहिणीन मिळून काढून घेतला होती मी येऊच्या आधीच. आणि आता फक्त काम शिल्लक होता ता म्हणजे हळदीका सेपरेट करूचा कंदापासनं आणि उकडत टाकूचा. मग काय, दुपारच्या वामन कुसकेक लात मारून आम्ही दोघा बहिणी लागला हळद साफ करूका. हा हळदीचा कंद, ज्याच्यापासून वरती हळदीचा पान येतं आणि हळदीचं झाड बनतं आणि एका खालना लागतात हळकुंडा. हा, जी अशी हळकुंड असतात ती एका अशी लागलेली असते खालना. तर आपण जमिनीतनं काढल्यावर हे सगळा बाहेर येतात आणि त्याच्यापासून हळकुंडा पहिली वेगळी करू लागतात. तर आम्ही हय आता हळकुंड अशी वेगळी केला, दिसतात अशी तुमका. आणि या हळदीचा कंद आहे ना, त्या पुढच्या वर्षासाठी ठेवणार आम्ही लावूसाठी. तर ह्या पूर्ण एका कट वगैरे करून चांगला आम्ही तसाच ठेवतो पुढच्या वर्षी जूनमध्ये लावूसाठी. तर एका थोडासा शेणबिन माती बिती लावून ठेवूक लागता तर राहता चांगला, नाही तर खराब पण होण्याची शक्यता असता. तर त्याच्या <clears throat> आता पण पॉज करा, थांबू. तर मंडळीनो, हे बघा, मी अशा प्रकारे कंदांची मुळं आहेत ना ती काढून घेतली आणि वरचं पाचट पण काढून घेतलंय. आणि हे का आता नंतर का तुमका लेप देवचो असतं माती आणि शेणाचो, त्याच्यामुळे काय होता, तुमचा कंद जास्त वेळ टिकता एक वर्ष तरी, आणि तुमका पुढच्या वर्षी लावूसाठी कंद चांगले मिळतात आणि चांगले कंद वाढतात जेव्हा तुम्ही लावशाल तेव्हा, आणि हळकुंडा पण चांगली त्या कंदाक येतात. तर ही सगळी प्रोसिजर तुमका हळद काढल्यानंतर करू लागता. तर मंडळीनो, आता आम्ही ही हळद घेऊन इलाव धुवूसाठी. तर मातीतनं काढलेली होती, एका माती लागलेली आहे, तर आम्ही चांगली अशी धुवून घेणार आहोत ही हळद. आणि त्याला जरा केलाव नळावर ताणलाव.
तर मंडळीनो, हय बघा माझी बहीण कशी हळकुंडा रगडून रगडून धुता नळावर. तर चांगली माती काढून घेता हया आणि ह्याच्यात टाकता नवीन भांड्यात. हय अशी मस्त धुवून घेतला. कशी तुमका पिवळसर ऑरेंज कलरची हळद दिसता बघा. आणि हय बघा चुलीवर आदान ठेवलेला होता आणि त्याच्यात मी टाकले धुवून एकदम चकचकीत केलेली हळद. तर मंडळीनो, विषय असो झालो, तुम्ही आता कमेंट करशाल माका की बाय ह्या हळदीची व्हरायटी सांग, खयचो प्रकार हळदीचो. तर मंडळीनो, ह्या बाबड्याक काही माहीत नाही हळद खयच्या प्रकारची आहे, कारण माझ्या आवशी बावसान काही ना ती आणलेली आणि तशी ठेवून परंपरागत वर्षानुवर्ष आम्ही तीच हळद लावतो कांदे ठेवून. तर ह्या काय माका माहीत नाही, तरी पण समजलं तर तुमका नक्की सांगतले. तर मंडळीनो, हळद पूर्ण उकडवायची नाही, एक वाफ येईपर्यंत उकडवायची, पूर्ण शिजवूची नाही तुमका. ही बघा अशी. आणि उकडून झाल्यानंतर अशी टोपल्यात टाकायची, थंडवून घ्यायची, पूर्ण पाणी काढून टाकायचा. आणि हळद किती उकडूची माहिती आहे काय? तर तुम्ही कच्ची हळद जशी जशी ती पावडर केला तर ती जास्त काळ टिकत नाही. अशी उकडून जर तुम्ही हळदीची पावडर केला तर ती भरपूर काळ चांगली टिकता, काळी पडत नाही, एकदम फ्रेश कलर राहता. जसो पिवळो ऑरेंज ऑरेंज सारखो जरासो असो गडद कलर त्या हळदीक राहता. ठीक आहे, तर नक्की तुम्ही पण अशीच हळद बनवा. एवढी उकडा पाकडा करीपर्यंत आमका झाली रात्र. आणि त्याच्यात काय झाला तर म्हणतात ना, कावळो बसोक आणि फांदी तुटोक, जळली ती लाईटच गेली, रात्रभर काय गेली नाही. त्याच्यामुळे माका हळद कापतानाचो व्हिडिओ काय करूक भेटलो नाही. तर मंडळीनो, हे बघा अशी आम्ही हळद कापलाव आणि आगरात नेऊन तिका सुकत घातलाव चटईवरती मस्तपैकी. अशी आमका आता 4-5 वेळा ही सुकत घालूची आणि सुकली एकदम कडकडीत झाली की मशनीवरती लावूक न्यायची. आणि सुकत घालताना ना अशी उलटी पालटी करत राहायची, म्हणजे तिची साला निघून जातात आणि तुमची हळद उत्तम क्वालिटीची बनता. तर मंडळीनो, कशी ऑरेंज कलरची दिसता बघा, प्युअर ऑर्गॅनिक हळद गावठी, भारी आहे की नाही? आणि हाय बघा मी कसं सुकत घालते हळदीका आणि माझी बहीण काढत होती व्हिडिओ. तर मंडळी, तुमका ह्यो व्हिडिओ नक्कीच आवडलो असत आणि तुमका माहिती पण भेटली असत. तर अशाच व्हिडिओसाठी माका फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रेम असाच माझ्या पाठीशी राहू द्या. भेटूया.